नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की आरोग्य विभाग भरती दोन हजार तेवीस संदर्भात. बघा मित्रांनो, आरोग्य विभाग भरती संदर्भात मोठी बातमी आहे. संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. लगेचच संपूर्ण माहिती पाहणार आहोत. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, संपूर्ण माहिती काय ती आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहितीसाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. विषय पाहायला मिळतोय गट पदभरती दोन हजार तेवीसच्या समुपदेशनाबाबत. संदर्भ सुद्धा या ठिकाणी चार संदर्भ आहेत. आता बघा, उपरोक्त विषयान्वये गट पदभरती दोन हजार तेवीस गट ड पदभरती दोन हजार तेवीसच्या अनुषंगाने आपली वर्ग चार या संवर्गात माजी सर्व्हिसमॅन या प प्रवर्गातून निवड झाली असता आपल्याला या कार्यालयाच्या संदर्भ क्रमांक एक अन्वये समुप समुपदेशनाकरता कागदपत्र पडताळणीकरता बोलवण्यात आलेले होते, परंतु आपण सदर दिवशी समुपदेशनाकरता कोणतेही कारण न सांगता अनुपस्थित होता. ठीक आहे. आता बघा, ह्या ठिकाणी मित्रांनो आरोग्य विभागाने तीन संधी जे आहेत ते त्या ठिकाणी उमेदवारांना दिलेले आहेत. तीन संधी दिल्यानंतर विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी निवड रद्द करण्याबाबतचं जे काही पत्र ते गेलेलं आहे, परंतु ह्या जे काही माजी सर्व्हिसमॅन आहेत तर यांना दोन संधी ह्या ठिकाणी दिल्या गेल्या होत्या आणि त्यांनी स्वतःहून त्या ठिकाणी आरोग्य विभागाला त्या ठिकाणी जे काही कार्यालय त्या कार्यालयाच्या ईमेल I डीवर चोवीस दोन दोन हजार चोवीस रोजी त्यांनी तुमची निवड ही तलाठी या पदावर झाली असल्यामुळे माझे पद प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना देण्यात यावे असा ईमेल केलेला आहे. तर बघा, स्वतःहून यांनी ईमेल केलेला आहे. तसेच आपण संदर्भ क्रमांक चारच्या अन्वये गट पद गट ड पदभरती दोन हजार तेवीस च्या अनुषंगाने समुपदेशनाकरता पुनश्च संधी देण्याबाबत या कार्यालयास विनंती अर्ज केला आहे. तर बघा, विषय असा झालेला आहे, त्यांची तलाठी या पदावर नियुक्ती झाली होती. तलाठी या पदावर म्हणजे तलाठीसाठी त्यांची निवड झाली होती, सोबतच आरोग्य विभागात देखील त्यांची निवड त्या ठिकाणी झाली होती गट ड मध्ये. आता आरोग्य विभागातील गट ड पद आणि तलाठी हे पद यापैकी त्यांनी तलाठी या पदाची निवड केली आणि गट ड या पद सोडण्याचा त्यांनी निर्णय घेतला. तसं जे काही कार्यालय त्या कार्यालयाला ईमेल देखील केला आणि माझं जे काही पद आहे ते त्या ठिकाणी वेटिंग लिस्टमधील उमेदवारांना देण्यात यावं असं त्यांनी त्या ठिकाणी विनंती केलेली होती. त्यानंतर त्यांना वाटलं तलाठी यासाठी निवड होईल, परंतु तलाठीचे देखील नवीन लिस्ट लागल्यामुळे त्यांचं ते देखील पद त्या ठिकाणी गेलेलं आहे. तलाठी हे पद देखील गेलं, आरोग्य विभागात देखील गेले. आता त्यांनी पुन्हा एकदा त्या ठिकाणी आरोग्य विभागाला म्हणजे संबंधित जे काही कार्यालय आहे त्या संबंधित कार्यालयाला त्यांनी त्या ठिकाणी विनंतीसाठी एक पत्र पाठवलं होतं, अर्ज सादर केला होता. त्या अर्जाबाबत त्यांनी काय म्हटलेलं बघा, गट ड पदभरती दोन हजार तेवीसच्या अनुषंगाने समुपदेशनाकरता पुनश्च संधी देण्याबाबत या कार्यालयास विनंती अर्ज सादर केला आहे. तर बघा, जे काही उमेदवार होते त्यांनी त्या ठिकाणी विनंती अर्ज सादर केलेला होता पुनश्च संधी देण्याबाबत, परंतु गट ड पदभरती दोन हजार तेवीसच्या संदर्भात संपूर्ण प्रक्रियेबाबत शासनाला यापूर्वीच माहिती सादर करण्यात आलेली आहे, त्यामुळे आपल्या विनंतीचा विचार केला जाणार नाही. तर बघा, त्यांना कुठल्याही पद्धतीची संधी जी आहे ती दिली जाणार नाही आहे असं या ठिकाणी स्पष्टपणे या पत्रान्वये सांगण्यात आलेलं आहे. आणि त्यामुळे हे जे काही पद आहे ते वेटिंग लिस्टमधून आता त्या ठिकाणी भरलं जाणार आहे. वेटिंग लिस्ट लवकरच लागेल. वेटिंग लिस्ट लागल्यानंतर सर्वात अगोदर आपल्या चॅनलमार्फत तुम्हाला अपडेट प्रोव्हाइड केली जाणार आहे. अशा पद्धतीची महत्त्वाची अपडेट होती. अपेक्षा आहे तुम्हाला जो काही व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.